2250चा 1550ला येणार, 2550चा 1550ला येणार. खूप छान छान आहे. रेंज पण खूप कमी आहे याची.
खूप मस्त आहे. मोराची सगळे थीम आहे.
खूप मस्त आहे, पूर्ण मोर वगैरे आता सगळं मस्त आहे. खूप छान आहे. यावर मोर डिझाईन वगैरे येणार आणि हे ब्लाऊज पीस येणार.
प्रॉपर
ब्लाऊज पीस पण बघू शकता किती छान आहे लेहंगा वगैरे. घेर तर खूप मस्त येतो याचा आणि कमी रेंजमध्ये खूप मस्त पीस.
नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण. आता लग्न सराई आली. लग्न सराईसाठी आपण खरेदी करत नवरीचे घागरे, लेहंगे भरपूर असं हे खरेदी करत असतो. तर मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे बाजीराव रोडला moolchand mill या शाखेमध्ये, मिल शोरूममध्ये. येथे तुम्हाला सर्व प्रकारचे घागरे मिळतात नवरीचे, किंवा तुम्ही फंक्शनला घालू शकता. आणि विविध प्रकारचे घागरेमध्ये डिस्काउंट पण आहे, ऑफर आहे, लग्न सराई ऑफर आहे. तर ऑफर काय आहे त्या पाहू. आणि तुम्हाला जर आणि हे छान मधली शोरूम आहे, इथं साड्या बिड्या मिळतात आणि सर्व लग्न बस्त्याचे साहित्य साड्या मिळतात. आणि तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
नमस्कार, मी श्रुती कदम. moolchand mill बाजीराव रोडचं हे शॉप आहे. आता लग्न सराईमुळे छान छान व्हरायटी आहेत, लेहंगा वगैरे खूप मस्त कलेक्शन आलेलं आहे लग्न सराईमुळे. साऊथ इंडियन वगैरेही छान आहेत. ब्रायडल लेहंगेही खूप मस्त मस्त आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा,
ओ
पूर्ण घेरमध्ये घागरा येणार, आतमध्ये ब्लाऊज पीस, बेल्ट, दुपट्टाही छान आहे कॉन्ट्रास्ट, बघू शकता तुम्ही. खूप मस्त आहे घागरा.
बॉर्डर पण मस्त आहे.
हा, बॉर्डर वगैरे खूप छान आहे.
याची रेंज काय आहे?
येणार 2550चा 1550ला येणार डिस्काउंट करून. ऑफ टू 50% डिस्काउंट आहे आपल्याकडे, बघू शकता.
कलर मिळतात नाही का?
हो, कलर्स वगैरे भेटून जातील, वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे पण भेटून जातील. हेही छान आहे, हेही खूप मस्त कलेक्शन आहे. प्रॉपर ब्रायडल लुक्स आहे, खूप छान छान आहे. रेंज पण खूप कमी आहे याची. 10,150चा 5,150ला आहे फक्त. घागरा आपल्याकडे 1 रुपयामध्ये स्टिच करून भेटेल. खूप मस्त आहे बघा, ओढणीही खूप मस्त आहे ते. दुपट्टा खूप मोठा आहे. हवा तसा ड्रॅप पण करू शकता किंवा वन साइड शोल्डरवर पण घेऊ शकता.
हे घागरा बघा, हे लग्न सराई निमित्त ऑफर आहे, ते एकदा शॉपला व्हिजिट करा. हे ब्लाऊज पीस आहे.
हे ब्लाऊज पीस येणार.
ओढणी.
आणि 1 रुपयामध्ये पूर्ण घागरा स्टिच करून भेटणार तुम्हाला. ब्लाऊजचे चार्जेस वेगळे असतात. पॅटर्न खूप छान आहे, व्हरायटी पण खूप मस्त आहे. हे प्रॉपर ब्राईड कलेक्शन आहे. कलर्स वगैरे छान आहे. हा पूर्ण वेल्वेटचा घागरा येईल. वर्क वगैरे ही खूप मस्त आहे. मल्टी कलर मध्ये घागरा आहे. डिझाईन वगैरे ही खूप छान छान आहे यामध्ये. ओढणी वगैरे ही खूप मस्त येते याला. पॅटर्न खूप छान आहे बघा. आणि मेन म्हणजे रेंज खूप कमी आहे. 8150चं 4150ला आहे फक्त.
ओके, हे मोठा.
खूप छान आहे. घेर वगैरे पण खूप आहे याला.
हो, थांबा थांबा. हे डिझाईन बघा त्याची किती मस्त आहे. ह्याची ओढणी.
इथे ओढणी. हे ब्लाऊज पीस येईल पूर्ण वेल्वेटमध्ये आणि हा दुपट्टा येईल नेटमध्ये. दुपट्टाही खूप मोठा आहे. ड्रेप पण करू शकता, शोल्डरवर पण घेऊ शकता. खूप हे बघा, हेही खूप मस्त आहे. घेर वगैरेही खूप आहे आणि मेन म्हणजे डिझाईन वगैरे खूप छान येतं याला.
खूप मस्त आहे. मोराची बी सगळे थीम आहे.
खूप मस्त आहे पूर्ण मोर वगैरे. आता सगळं लेटेस्ट आहे हे.
याची काय रेंज आहे?
याचं 4350ला आहे.
8003.
8350चा 4350ला आहे.
दोन.
लेहंगा स्टिच पण 1 रुपयामध्ये स्टिच करून देऊ. ब्लाऊज वगैरे, ब्लाऊजची रेंज वेगळी येणार शिवायचे. खूप मस्त आहे बघा. तो घेर वगैरेही खूप आहे याला.
याची ओढणी, ब्लाऊज.
ओढणीही छान आहे बघा. प्रॉपर असा लुक दिसणार आहे.
मस्त.
ब्लाऊज
ओके.
हेही खूप मस्त आहे. मोर वगैरे खूप छान, डिझाईन वगैरे खूप मस्त येतं.
डिझाईन मस्त आहे मोर.
खूप छान दिसतं मोर वगैरे. रेंज पण खूप कमी आहे याची. 4350 रुपये आहे फक्त. 8350चं 4350ला येईल. प्रॉपर स्टिच वगैरे केला की अजून लुक छान दिसणार आहे याचा. घेर वगैरे पण खूप येतो. खूप मस्त आहे बघा.
हे ब्लाऊज आहे ना?
हे ब्लाऊज येणार आणि हा दुपट्टा येणार. आणि आता लग्नसराईमुळे आपल्याकडे ऑफर छान आहे, 1 रुपयामध्ये स्टिच करून देणार लेहंगा पूर्ण. हे बघा, हे पूर्ण वेल्वेटचा घागरा आहे, मल्टी कलर वगैरे येतात यामध्ये. याची रेंज पण खूप कमी आहे, 14,200चा 7,200ला आहे फक्त. घेर वगैरे प्रॉपर येणार. पूर्ण हे ब्राईडचं कलेक्शन आहे, व्हरायटी खूप आहे आपल्याकडे, तुम्ही बघू शकता. खूप मस्त आहे बघा. नवरीची शॉपिंग करायची असेल तर आपल्या शॉपला एकदा व्हिजिट करा. खूप छान आहे लेहंगा वगैरे, घेर तर खूप मस्त येतो याचा आणि कमी रेंजमध्ये खूप मस्त पीस आहे बघा. अप टू 50% डिस्काउंट आहे, 14,200चं 7,200ला आहे फक्त.
हे ब्लाऊज ना?
हां.
हे वेल्वेट
हां.
ब्लाऊज आहे ना?
हो. हे पूर्ण वेल्वेटचं ब्लाऊज येईल, डिझाईन वगैरे ही खूप छान आहे.
ओढणी?
त्यालाच अटॅच हे दुपट्टा आहे, दुपट्टाही छान आहे नेटमध्ये, लेस वगैरे खूप छान येते बघा तुम्ही. याच्यासोबत अजून एक दुपट्टा येईल वेल्वेटचा, डबल दुपट्टा आहे प्रॉपर. हे ब्राईडचं कलेक्शन आहे. हाही घागरा छान आहे बघा, पूर्ण पेस्टल शेडमध्ये येईल. पॅटर्न ही खूप छान आहे, रेंज पण खूप कमी आहे, 4750चा 2750ला आहे. 2750मध्ये खूप मस्त आहे. घेर वगैरे ही खूप येईल आणि पूर्ण ऑर्गॅन्झाचं फॅब्रिक आहे हे. नेटचा दुपट्टा येईल, हा नेटचा दुपट्टा आहे आणि हे ब्लाऊज पीस आहे, बघू शकता खूप छान आहे. तुम्हाला हवा तसा ब्लाऊज वगैरे शिवू शकता तुम्ही. डिझाईन वगैरेही खूप छान.
ऑर्गेन्झा.
हो, ऑर्गॅन्झाचा लेहंगा आहे हा पूर्ण, दुपट्टा नेटेडमध्ये येईल, लेसही खूप छान आहे याला, बॉर्डर खूप मस्त आहे बघा. लेहंगा ही छान आहे, बघू शकता.
एक कलवरीसाठी लग्नास कराय.
हा, सायडरसाठी वगैरेही छान आहे किंवा ब्राईट पण रिसेप्शन एंगेजमेंटला सुद्धा असे वापरतात, खूप छान दिसतात असेही. हे खास ब्राईट कलेक्शन आहे, खूप छान दिसतं बघा. पूर्ण वेल्वेट लुक येणार, डिझाईन वगैरे हे खूप मस्त आहे, खूप छान आहे. यावर मोर डिझाईन वगैरे, प्रॉपर वेल्वेटचा घागरा आहे हा. घेर वगैरे ही खूप येतो. याची रेंज आहे 27,000चा 17,000ला डिस्काउंट करून, अप टू 50% डिस्काउंट आहे आपल्याकडे. यासोबत तुम्हाला ही एक ओढणी येणार प्रॉपर ब्राईड लुकवाली.
अजून एक ओढणी येणार आणि हे ब्लाऊज पीस येणार. ब्लाऊज पीस पण बघू शकता किती छान आहे.
moolchand स्पेशल स्कीम आहे.
तुम्हाला हवं तसंच तुम्हाला हवं तसं शिवू वगैरे शकता तुम्ही, खूप छान आहे. यासोबत अजून एक दुपट्टा येणार तुम्हाला, दोन दुपट्टे आहेत, बघू शकता तुम्ही. खूप मस्त मोठा दुपट्टा आहे, प्रॉपर ब्राईडचं कलेक्शन आहे. लटकन्स वगैरे पण भेटून जातील.
लटकन पण मिळतं का?
हे असे लटकन वगैरे आहेत आणि हा बेल्ट आहे, बघू शकता तुम्ही, छान आहे.
Thank you. म्हणजे तुम्हाला moolchandmill मधल्या ते लग्न बस्ताचे नवरीचे घागरे कोणते आवडले कमेंट करून सांगा. एकदा आवर्जून शोरूमला भेट द्या. बाजीराव रोडला बँक ऑफ महाराष्ट्राच्या समोर हे moolchand mill शाखा आहे, ते एकदा आवर्जून भेट द्या. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.